आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रति अत्यंत आक्षेपार्ह अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केलाय त्यांच्या या अतिशय असभ्य बेशिस्त व संसदीय प्रथा परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पांडा पडेल सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करत आहे की अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे तसेच सदृह निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी मी आता सभागृहाचा ठराव मतच टाकतो अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे ठराव संमत झाला ठराव संमत झाला आता निलंबन झालेलं सन्माननी नाही नेते बोलतात निलाने निलाने ज़ीं ज़ीं ने ज़ीं। चर्चा होताय या ठराव चर्चा होतो विधानमंडळाचे नेते बोलत आहेत निलंबन झालं झालं आता निलंबन झालंय आता आपण सगळ्यांनी घ्यावं लागेल प्रश्न नाहीये निलंबन झालेला आहे त्यामुळे बोलायचा प्रश्न नाहीये त्याच्यामध्ये मी पुढचं कामकाज करते आहे आणि त्याच्यामध्ये या संदर्भामध्ये आज आपली वेगवेगळ्या चर्चा झालेल्या आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते आणि म्हणून मी पुढचं कामकाज करते तुम्ही बोला त्यांना ते निलंबित झालेले त्यांना जर ऐकू ते ऐकूया ऐकून अशा प्रकारच्या ठरावावर कधीही चर्चा झालेली नाही अशा प्रकारच्या ओऔर... ठरावावर या कधीही चर्चा झालेली नाही अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही अशा ठरावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही अशा ठरावर कधी चर्चा होत नाही चुकीचा पॉइंट नको या ठिकाणी अशी चर्चा होत नाही आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा